नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो.
उत्तर प्रदेशच्या काँग्रेस प्रवक्त्याच्या वक्तव्याचा निषेध करत थेट काँग्रेस भवनाला लिंबू, मिरच्या अन केळं बांधत भाजपने अनोखं आंदोलन केलं आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या एअर स्ट्राईकचं फटाके फोडत कौतुक करत जल्लोष साजरा केला आहे. या अनोख्या आंदोलनाने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं होतं. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे पर्यटकांना दहशतवाद्यांनी हल्ला करत ठार केले होते. त्यानंतर उत्तर प्रदेशच्या काँग्रेस प्रवक्त्याने भारताने घेतलेले राफेल विमान लिंबू मिरच्या बांधण्यासाठी ठेवले आहे का, असा सवाल उपस्थित करत निषेध नोंदवला होता. मध्यरात्रीच्या सुमारास भारतीय सैन्याने राफेलच्या माध्यमातून एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिले. त्या प्रवक्त्याच्या वक्तव्याचा धुळ्यात भाजपाने समाचार घेत थेट काँग्रेस भवनाला लिंबू, मिरच्या आणि केळं बांधत काँग्रेस प्रवक्त्याच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला आहे. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, किशोर चौधरी, रमेश करंकाळ, मयूर सूर्यवंशी, पप्पू डापसे, पवन जाजू यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा सव्वीस ते अठ्ठावीस लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की मोदी को जाके बोलो हमने क्या किया है. आणि मोदी साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला काँग्रेसच्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबू मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु तेरा दिवसानंतर सात मेला रात्री एक चाळीस ते एक पन्नासच्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, सौ गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, एन एस ए डोवाल तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये नऊ ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही हे जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या काँग्रेस कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळंसुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. या ठिकाणी
तीन मिनिटाचा होऊन गेला.
किशोर भाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी, पवन जाजू,
पवन जाजू, रमेश करणकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन, आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करू.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
नुकताच बारावीचा बोर्डाचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये कोणी उत्तीर्ण तर कोणी अनुत्तीर्ण झालंय. मात्र बारावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं नाशिकच्या एका तरुणीनं मंगळवारी पावणे अकरा वाजेच्या सुमारास पंचवटी परिसरात असलेल्या रामवाडी पुलावरून नदीपात्रामध्ये उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय.
मात्र सुदैवानं या ठिकाणाहून जात असलेल्या तुषार गायकवाड यांनी आपली दुचाकी रोखत क्षणाचाही विलंब न करता नदीपात्रामध्ये उडी घेतली आणि मुलीला जीवनदान दिले. नदीपात्रात तरुणीनं उडी घेतली त्यावेळी ही बाब काही जणांच्या लक्षात आली. यावेळी काही जणांनी याबाबत पोलीस प्रशासनाला आणि अग्निशमन दलाला माहिती दिली. मात्र तोपर्यंत तुषार गायकवाड यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता नदीपात्रात उडी घेतल्यानं या तरुणीचा जीव वाचलाय. दरम्यान आत्महत्येचा प्रयत्न करणारी ही तरुणी मूळ त्र्यंबक तालुक्यातील ठाणापाडा येथील रहिवासी असून तिनं बारावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या कारणावरून आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे. दरम्यान तिचे प्राण वाचवणाऱ्या तुषार गायकवाड यांचं सर्वांकडूनच कौतुक केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
नंदुरबारला अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले आहे. अचानक दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावल्याने नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमधील धान्य भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली होती. हवामान खात्याने सहा मे ते आठ मे पर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला होता. त्यांच्या अंदाजानुसार पावसाने दमदार हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
शहरातल्या दोन ठिकाणी भीषण आग लागल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. यात फुलवाला चौकातील सुनील बॅग दुकानासह आणखी एका दुकानाला तर मध्यरात्रीच्या सुमारास अग्रसेन चौकातील चहाच्या हॉटेलला भीषण आग लागली. या आगीमध्ये तिन्ही दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सर्वच साहित्य जळून खाक झालं आहे. आगीची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करत चार बंबांच्या साहाय्याने दोन्ही ठिकाणची आग विझवण्यात यश मिळवले. मात्र आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही.
माझं नाव संदीप अशोक बडगुजर. मी अनिल बॅग दुकानावर कामाला आहे. आमच्या आमच्या घरचं दुकान आहे. काल रात्री पावसाच्या वातावरणामुळे वीज महानगरपालिका हे एम एस सी बीवाल्यांनी कंप्लेंट केली. आम्ही आमची लाईट तीन चार दुकानांच्या आजूबाजूची बंद होती, पैसा करत होती. त्यांनी दुर्लक्षपणा केल्यामुळे आमच्या दुकानाला आग लागली. कमीत कमी पन्नास ते साठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण दुकानातला माल वगैरे जळून गेलेला आहे. गल्ल्यात दहा ते पंधरा हजार रुपयाची रोकड रक्कम होती. वरच्या दुकानाला पण आग लागलं. वरती पण मोठं दुकान आहे. तुम्ही सगळं बघू शकता, पूर्ण नुकसान झालेलं आहे. आमची हीच विनंती आहे, शासनाकडून आम्हाला काहीतरी मदत मिळावी हीच विनंती करतो. विझवण्यासाठी मनपाच्या चार ते पाच गाड्या आल्या, त्या पूर्ण आग विझवली त्यांनी. ते तर्फे बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता, पूर्ण आग लागलेली होती, पूर्ण भरभरून लागलेली होती. बाजूला पण गाडी लागलेली होती. आग एवढी मोठी होती, पूर्ण दुकानं वगैरे आहे. ती गाडी पण गाडी पण पूर्ण जळालेली आहे. ते पण इन्शुरन्समध्ये नुकसान वगैरे होत नाही.
रात्रीच्या सुमारास अवकाळी पावसामुळे शहरातला वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र अचानक रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास फुलवाला चौकातील बॅगच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली. या आगीने रौद्ररूप धारण करत वर असलेल्या दुकानाला देखील वेढले. तर मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अग्रसेन चौकातील चहाच्या दुकानाला अचानक आग लागली होती. या ठिकाणी देखील आगीने रौद्ररूप धारण केले होते. दोन्ही ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी स्थानिक नागरिकांसह मनपाच्या अग्निशामक दलांनी शर्थीचे प्रयत्न करत चार बंबांच्या साहाय्याने आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
वादळी वाऱ्यासह अचानक झालेल्या बेमोसमी पावसामुळे अजनाळे येथील विजय ठाकरे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. पावसाने दमदार हजेरी लावल्याने अनेक भागात नुकसान झाल्याच्या घटना घडल्या. अशातच अजनाळे येथील ठाकरे यांच्या घराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पंतप्रधान आवास योजनेत घरकुल मंजूर झाले होते. घराचे पैसे देखील मिळाले नाही. मात्र या वादळामुळे घराचं नुकसान झालं आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे.
जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे. नुकतंच वादळी पाऊस, अवकाळी पावसामुळे अतोनात नागरिकांचं नुकसान होत आहे. नुकतंच आजनाळे गावामध्ये, या आजनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे. विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं. त्या घरकुलाच्या पैशाने रमाई आवासचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला. काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्र्याचे पत्र सकट उडून चालले होते. त्या झोळीला त्याचं त्या ठिकाणी बाळ बाळाची झोळी होती, ती झोळीसुद्धा उडत चालली होती, पण नागरिक गोळा झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ पन्नास साठ हजाराचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ते चांगली गोष्ट आहे, पण काही या नुकसान कर झालेल्या लोकांनाही भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा, ही मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे म्हणून सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शहरातल्या टॉवर बगीचा परिसरात उभ्या असलेल्या इंडिगो कारला अचानक आग लागल्याची घटना घडली. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात खळबळ उडाली. याबाबत मनपाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला आहे.
नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. दुपारच्या सुमारास लागलेल्या आगीमुळे काही काळाकरता वाहतूक कोंडी झाली होती. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्युज, धुळे.